नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खरवडे सर करिअर अकॅडमी या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या आलेल्या पोलीस भरतीच्या जाहिराती याचे विश्लेषण आपण या ठिकाणी करत आहोत. जिल्हा पोलीस भरती 2025 या सिरीज अंतर्गत या प्लॅटफॉर्मवर आपण प्रत्येक जिल्ह्याचं प्रत्येक कास्टनुसार या ठिकाणी विश्लेषण चालू आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या जाहिरातीबद्दल विश्लेषण करणार आहेत. तर सर्वप्रथम चंद्रपूरमध्ये एकूण जागा आलेल्या आहेत 215. 215 या ठिकाणी चंद्रपूरला जागा आलेल्या आहेत. आता त्यानंतर अराखीव 215 पैकी अराखीव असलेल्या 26 जागा आहेत. टोटल 26 जागा. या ठिकाणी कोणत्याच पद्धतीचं कास्टचं आरक्षण या ठिकाणी नाही. त्या अराखीव 26 जागा आहेत. या ठिकाणी कुणालाही पण जाता येतं आपल्या मेरिटनुसार, आपल्या मार्कानुसार. यामध्ये दोन जाती म्हणजे सर्वसाधारण अराखीव प्रवर्गामध्ये सर्वसाधारण आणि महिला हे समांतर आरक्षण. हा, सर्वसाधारण म्हणजे कोण? सर्वसाधारण मध्ये महिलाला पण जाता येतं आणि पुरुषाला पण जाता येतं. तर सर्वसाधारणच्या जागा आहेत या ठिकाणी 8 आणि महिलाच्या जागा सुद्धा आहेत 8. बघा, 215 पैकी मेरिटनुसार या विभागामध्ये आपल्या जाता येतं, अराखीव या विभागामध्ये. यामध्ये सर्वसाधारणसाठी 8 जागा आहेत आणि महिलासाठी आहेत 8 जागा. आता यानंतर आपण अजून कोणत्या मेरिटला बसतो, तर आपण बसतो आपल्या कॅटेगरीनुसार आपापल्या मेरिटला. तर सर्वप्रथम आपण कॅटेगरी पाहणार आहेत अनुसूचित जाती याची. अनुसूचित जातीच्या आहेत एकूण जागा 25. 25 पैकी सर्वसाधारणला जागा आहेत 7 आणि महिलासाठी जागा आहेत या ठिकाणी 8. बघा, अनुसूचित जाती 25, एकूण जागा आहेत 25. 25 पैकी सर्वसाधारणला आहेत 7 जागा आणि महिलासाठी आहेत त्या ठिकाणी 8 जागा. कुठे? चंद्रपूरमध्ये. 215 पैकी आपण विश्लेषण करत आहे चंद्रपूर जिल्ह्याचं. त्यापैकी सुरुवातीला अनुसूचित जाती घेतलं. अनुसूचित जातीला एकूण 25 पैकी सर्वसाधारणला आहेत 7 जागा आणि महिलाला आहे 8 जागा. त्यानंतर घेऊ अजून अनुसूचित जमाती. अनुसूचित जमातीला टोटल जागा आहे 33. 33 पैकी सर्वसाधारण पुरुष असू स्त्री असू या दोन्हीला इथं या मेरिटनुसार या वॅकन्सीमध्ये जाता येतं. सर्वसाधारणच्या किती आहेत वॅकन्सी? 8. 8 वॅकन्सी या ठिकाणी आहेत. 33 पैकी 8 वॅकन्सी सर्वसाधारणच्या आहेत. तर महिला याच्या वॅकन्सी आहेत, महिलाची वॅकन्सी आहे या ठिकाणी 10. 10 वॅकन्सी अनुसूचित जमातीची 33 पैकी 10 जागा या महिलाला राखीव आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. आता त्यानंतरची पुढची वॅकन्सी पाहू. विजा अ म्हणजे VJA याच्या जागा आहेत 7. टोटल 7 जागा आहेत. 7 पैकी सर्वसाधारणला आहेत 4. सर्वसाधारण आणि महिलासाठी जागा आहेत या ठिकाणी VJAच्या 7 पैकी सर्वसाधारणला 4 जागा आहेत आणि महिलाच्या जागा आहेत 3, सॉरी महिलाच्या जागा आहेत या ठिकाणी 2. त्यानंतर पुढचा प्रवर्ग पाहिला तर भज ब म्हणजे NT ब, NT ब साठी या ठिकाणी आहेत 13 जागा, टोटल जागा आहेत 13. 13 पैकी सर्वसाधारणला आहेत फक्त 2 जागा आणि महिलासाठी आहेत 5 जागा. सर्वसाधारणला आहेत 2 जागा आणि महिलासाठी आहेत 5 जागा. महिलासाठी या ठिकाणी 5 जागा आहेत. NT ब च्या महिलासाठी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये महिलासाठी 5 जागा आहेत, 13 पैकी 5 जागा. आता यानंतर आपण पुढचा जातीचा प्रवर्ग पाहणार आहेत, तो आहे NTC म्हणजे भज क. टोटल जागा आहेत 6, 6 पैकी सर्वसाधारणला आहेत 3 आणि महिलाला आहेत 2. या ठिकाणी सर्वसाधारणला आहेत 3 आणि महिलासाठी आहेत 2, सर्वसाधारणसाठी 3 आणि महिलासाठी आहेत 2. त्यानंतर पुढचा जातीचा प्रवर्ग जर कोणता असेल तर तो आहे भज ड म्हणजे NT ड. NT ड साठी टोटल जागा आहेत 9. 9चं विभाजन कसं केलेलं आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भज ड साठी? सर्वसाधारण 9 पैकी सर्वसाधारण आहेत 5 आणि महिलासाठी आहे या ठिकाणी 3. बघा भजडच्या 9 जागापैकी सर्वसाधारण 5 आणि महिलाच्या जागा आहेत 3, अशा 8 जागा आणि 1 जागा या ठिकाणची समांतर आरक्षणाला सुटलेली आहे. त्यानंतर सर्वात जास्त जागा जर इथं बघितलं आपण विमा प्र या प्रवर्गाला आहेत. किती जागा आहेत? टोटल 54 जागा आहेत. बघा 215 पैकी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विमा प्र या प्रवर्गाला किती जागा आहेत? 54. 54 पैकी सर्वसाधारण 15, सर्वसाधारण 15 आणि महिलासाठी या ठिकाणी जागा आहेत 16. महिला या महिलासाठी जागा आहेत 16. बघा विमा प्र साठी टोटल जागा 54 चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, सर्वसाधारण 15 आणि महिलासाठी या ठिकाणी आहेत 16 जागा. त्यानंतर पाहणार आहेत आपण ई मा व म्हणजे OBC, एकूण 17 जागा या ठिकाणी आहेत. 17 पैकी 4 सर्वसाधारणचे आहेत. इमाप्र सर्वसाधारण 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 आहेत 4 जागा आणि महिलासाठी आहेत या ठिकाणी ओबीसीच्या महिलासाठी जागा आहेत या ठिकाणी 5 जागा, 5 जागा. बघा इमापच्या 17 जागापैकी सर्वसाधारणच्या आहेत 4 जागा आणि महिलेला आहेत 5 जागा या ठिकाणी. त्यानंतर एसीबीसी साठी आहे टोटल 17 जागा, एसीबीसी साठी आहे टोटल 17 जागा. 17 पैकी सर्वसाधारण मेरिटनुसार हा इथं जात आहेत आपल्या मेरिटनुसार. तर सर्वसाधारण आहे 17 पैकी 4 जागा, 17 पैकी 4 जागा आणि महिलासाठी या ठिकाणी जागा आहे 5. महिलासाठी जागा आहेत 5. महिलासाठी या ठिकाणी आहेत 5 जागा. त्यानंतर पुढचा जर आपण जातीचा वर्ग पाहिला तो आहे EWS. EWS ला सुद्धा 17 जागा या ठिकाणी आलेल्या आहेत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये सर्वसाधारणला 4, सर्वसाधारणला 4 आणि महिलासाठी आहे सर्वसाधारणला 4 आणि महिलासाठी 5 जागा EWS ला. सर्वसाधारणला 4 आणि महिलासाठी 5 जागा. असं आपण चंद्रपूर जिल्ह्याचं पोलीस भरतीचं जागेचं विश्लेषण पाहिलं. टोटल आहे 215 जागा. त्यापैकी अनुसूचित जातीला 25 जागा, अनुसूचित जमातीला 33 जागा, VJA विजा अ ला आहेत 7 जागा, NTB ला आहेत 13 जागा, NTC म्हणजे भजक याला आहेत 6 जागा, NTD ला आहेत 9 जागा, विमाप्र ला आहेत 54 जागा, इमा व OBC ला आहेत 17 जागा, SCBC ला आहेत 17 जागा, EWS ला आहेत सुद्धा 17 जागा आहेत आणि ओपनच्या टोटल जागा आहेत या ठिकाणी 26. अराखीव ज्याला खुला म्हणतो आपण तो जागा आहेत 26. अशा प्रकारे आज जसं आपण चंद्रपूर जिल्ह्याचं पाहिलं त्याच पद्धतीने आपण एकूण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहणार आहेत. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलवर जॉईन व्हा. धन्यवाद.